हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कुठेतरी जाणार आहोत, कारण लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की माझी कुठेतरी जाण्याची पॅकिंग मी केलेली आहे. पाठीमागे बघू शकता, ही बघा, ही बॅग तयार आहे आणि थोड्याच वेळात आपली गाडी येणार आहे.
देवाच्या पायलीत टाकायचे.
अच्छा, ठीक आहे, उजव्या हाताने घ्यायला पाहिजे.
हा, हे पायलीत टाका.
द्या. ओके,
लय गर्दी असते, कसा जाशील तिथपर्यंत?
जातो, देव घेऊन जातो बरोबर व्यवस्थित.
हा, पायाला लागेल ना.
हो, काय नाही होत.
हा
आपण आज मॅचिंग मॅचिंग घातलंय बघ, मॅचिंग मॅचिंग.
हा, हो रे.
आणि गाडी आलेली आहे, चला गाडीत बसूया. गाडी आली आहे पण अजून बाकीचे मेंबर यायचेत अजून, तोपर्यंत आपण गाडीत बसूया.
बाय कर, बाय कर.
निधी आली बाबा बाय करायला. बाय निधी.
हिट सोड, मी देते तुला. बाय.
आणि फायनली गाडीमध्ये बसलोय, अजून बरेच जण यायचे बाकी आहेत. आणि आपल्यासोबत आहेत अमोल भैया, जे की पूर्ण टूर आपली ड्रायव्हिंग करणार आहेत अमोल भैया. तर अमोल भैयाला विचारूया कोणत्या रूटने आपण जाणार आहोत. आणि तुम्हाला आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितलं नाही मी आपण कुठे चाललोय, तर आपण चाललो आहे तिरुपती बालाजीला.
आमच्या मनावर नाही, तुमच्या मनावर आहे रूट. तिरुपती
तर बालाजीसाठी कुठला रूट चांगला राहील अमोल भैया?
तुमच्या मनावर आहे. आपण नॉन स्टॉप जर म्हणतो कडप्पा मार्गे जाऊ शकतो.
ठीक आहे, म्हणजे कडप्पा मार्गे जायचं आपल्याला, पण इथून कोणत्या रूटने जाणार? म्हणजे लातूरून बाहेर हैदराबाद मार्गे.
हैदराबादच, हैदराबाद.
ओके, हैदराबाद कडप्पा, तिकडून डायरेक्ट बालाजी. मध्ये कुठे हॉल्ट होतो का नाही होतो आता पुढे आपण डिसाईड करूयात.
हॉल्ट होणारच नाही तुम्हाला, नॉन स्टॉप तिरुपती.
हो, राधे राधे.
हा, राधे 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 राधे.
हा, राधे राधे.
काय हाय.
आणि सर्व टीम आलेली आहे. आता खाली उतरल्यानंतर दाखवतो कोण कोण आहे गाडीमध्ये.
अहो का इथं कुलकर्णी काकांना मागे टाकले तर फक्त.
तर फायनली आपण आलेलो आहे CNG भरायला. आणि आता मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देणार आहे. पाठीमागे बघू शकता हे कोण आहेत,
सुदर्शन ढमाले,
सुदर्शन डमाले. आणि हे आमचे एंटरटेनमेंट किंग
चैतन दादा शिंदे,
देवा ग्रुप. आणि आमचे काका कुलकर्णी साहेब.
झोप घेतलास का चांगली?
आणि हे आमचे अमोल भैया, जे की पूर्ण आपली जी जर्नी राहणार आहे ती या एर्टिगाने राहणार आहे. ते आमच्या सोबत, ते आमचे पायलट आहेत सध्या. ओके, समोर बघू शकता आपला प्रवास चालू झालेला आहे आणि पूर्ण पावसाचं वातावरण आहे लातूरमध्ये. तरी अख्ख्या लातूर तिरुपतीपर्यंत पाऊस नसावा, ईश्वरचरणी प्रार्थना, कारण की पाऊस असल्यानंतर बाहेर मजा करायला भेटत नाही. आपल्यासोबत चेतन दादा आहेत. चेतन दादा सोबत खाली उतरल्यानंतरच खूप मजा येते, बरोबर आहे का नाही चेतन दादा?
हा, एक नंबर.
हा,
चेतन दादा एकदा स्माइल द्या. ये.
रात्रीचे 11 वाजता निघालो आपण आणि फायनली आता
आम्ही बसव कल्याण आणलेले आहोत.
कर्नाटकमध्ये एंट्री झालेली आहे. रात्रीचे 3:30 वाजलेत आणि आता आम्ही पोचतो आहे हैदराबाद. इथून हैदराबाद आहे जवळपास 50 किलोमीटर आणि त्याच्या आधी आम्ही थांबलो आहे CNG भरायला. आणि
सीएनजी भरता वजनात
वजनात भरता आहे का नाही, एकदम वजनात CNG.
वजना सीएनजी. इथून तिथून बघत आलो, आम्हाला भेटली नाही. मग इथं हैदराबादच्या अलीकडे भेटली, 20-25 किलोमीटरच्या अलीकड. मग इथं सीएनजी चालू होती, मग भरलो.
50 किलोमीटर आहे इथून हैदराबाद.
हसी मजा करो, एन्जॉय.
हे आहेत हैदराबादचे रस्ते बघा, किती नीट अँड क्लीन आहेत एकदम. सकाळचे 5:30 वाजलेत आणि आता मला असं वाटतंय की आपण बालाजीमध्ये पोहोचलोय, पण आपण बालाजीमध्ये पोहोचलो नाहीये, करता आपण सध्या आहोत हैदराबादमध्ये. पाठीमागचा बॅकग्राऊंड म्युझिक जो आहे ना तो असं वाटतंय बालाजीमध्ये पोहोचलो आपण. समोर हा हायवे, पुन्हा एकदा आपला प्रवास चालू. काल रात्री आम्ही निघालो होतो 11 वाजता आणि तेव्हा जो पाऊस चालू झाला होता त्या पावसाने अजून आमची साथ सोडलेली नाहीये. सकाळ झाली, सकाळचे वाजले आता 6:30 आणि बघू शकता आता सुद्धा कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि हे वायपर जे आहे ना रात्रीपासून टक टुक टक टुक चालूच आहे. आम्हाला जर माहिती असतं ना की एवढा पाऊस आहे तर आम्ही थोडंसं मागे पुढे केलं असता प्लॅन. हे बघा दगडाचे डोंगर, म्हणजे लातूर पासून आतापर्यंत आम्ही 400 किलोमीटर रन केलेला आहे आणि कंटिन्यू पाऊस आहे, एक मिनिट पण पाऊस शांत झालेला नाहीये. कसा पाऊस आहे यार. चेतन दादा काय तर करा पावसाचं,
काय करा आमच्या हातात काय
अरे उतरायचं का नाही गाडीतून?
उतरलं तर भाग आहे आता, काय करा, पाऊस थांबणार.
आता सध्या आम्ही आहोत कर्नूल. कर्नूल एअरपोर्ट आता जस्ट क्रॉस झाला. जिकडे तिकडे बघेल तिकडे पूर्ण पाणीच पाणी आहे, सगळ्या शेतामध्ये पाणीच पाणी भरलेलं आहे. कर्नूलचा हा पॉवर प्लांट आहे.
आता आम्ही पोहोचलो आहे कडप्पा. कडप्पा जे की फरशीसाठी खूप फेमस आहे, कारण की प्रत्येकाच्या घरात कडप्पा हा असतोच. आणि हे बघा सगळे कडप्प्याचे डोंगर, हे डोंगर जे आहेत ना सगळ्या फरशी त्याच्यामध्ये निघू शकते. केळीची बाग आहे. पाणी बघा नदीला.
नाही आता ते महानंदीवर जायला ते आंघोळा करा.
आणि फायनली आम्ही गाडीतून उतरलेलो आहे. हे बघा पाठीमागे आपली गाडी उभी आहे. आणि कशाला उतरलो माहिती आहे काय? आता इकडून आमचा प्लॅन चेंज झाला आहे. इकडे आम्ही थोडंसं डिस्कशन केलं. आता आम्ही नंदियालमध्ये आहे. महानंदी इथून जवळच आहे, त्याच्यामुळे महानंदीला जायचा प्लॅन ठरलेला आहे आणि त्याच्यानंतर जाणार आहे आपण बालाजी. तर चला मस्तपैकी महानंदीला जाऊया आणि तिकडे जाऊन आंघोळ करूया, कारण की ना पाऊस खूप पडतोय म्हणून आम्ही कुठंच थांबलो नाही. आणि हे बघा मी डोक्यावरती हे कपडा काय घेतला माहितीये का, पाऊस चालू आहे आता पण, त्याच्यामुळे. तर चला पटकन जाऊया, गाडीमध्ये बसूया आणि महानंदीमध्ये मस्तपैकी आंघोळ करूया आणि दर्शन करूया. चला मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे महानंदी. पाठीमागे बघू शकता हे आहे मंदिर आणि त्या साईडला आपली गाडी उभी आहे. चेतन दादा गेले आहेत बॅग आणायला काकांची, कारण की काका बॅग विसरलेत. आणि सुदर्शन दादा तुम्ही चहा संपवला, पण चहा दाखवायचा होता आपल्याला. आणि आता आम्ही सर्वजण घेतोय चहा, कारण की आज आहे श्रावण सोमवार शेवटचा. आणि मित्रांनो मी तुम्हाला मधला ब्लॉग दाखवू शकत नाही, कारण की मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाहीये, त्याच्यामुळे मंदिरात दर्शन करून येतो. आणि मंदिराच्या समोरच एकदम मस्तपैकी मोठा स्विमिंग पूल आहे, म्हणजे कुंड, गरम पाण्याचा कुंड जसा असतो ना देवाचा, तसा गरम पाण्याचा कुंड आहे. त्याच्यामध्ये आता आम्ही जाऊन आंघोळ करणार आहे आणि दर्शन करून बाहेर येणार आहे. बाहेर आल्याच भेटूया. आणि आता ना पाऊस पण थोडासा थांबलेला आहे आणि पहिलं दर्शन आपलं जे आहे बिना पावसाचं होणार आहे मस्तपैकी.
A few moments later.
आणि बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी आम्ही सर्वांनी आंघोळ केली आहे.
अरे काय
प्रूफ आहे, कारण की सगळ्यांचे कपडे बदललेले आहेत, बरोबर ना? कपडे बदललेत म्हणजे आंघोळ केलेली आहे.
हा, एक नंबर हो का, टाईट दिसायला का.
हा, आणि माझा आज गंध लावला आहे सुदर्शन भैयानी. कसा वाटतोय गंध नक्की कमेंट करून सांगा. आणि चेतन दादाचा गंध कसा आहे?
एक नंबर, नाद करा.
चेतन दादाचा हा गंध आहे ना,
MH 24 Laturkar.
Chetan दादाचा हा गंध ना 12 महिने असतो है ना? 12 महिने हा गंध असतो ना तुझा असाच.
हा, 12 महिने 24 महिने आपलं 24 तास,
हा, आणि 12 महिने, हा 12 महिने 24 तास.
24 तास. हा.
आणि आता मस्तपैकी फोटोशूट केलेला आहे. आणि आता पुन्हा एकदा आम्ही मोबाईल गाडीमध्ये ठेवतोय, कारण की मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे आता आम्ही आंघोळ करून आलो आधी, आता दर्शनाला चाललोय. चला मोबाईल ठेवूया गाडीमध्ये आणि दर्शन करून येऊयात. आपले चेतन दादा आणि सुदर्शन भैयाचे फोटो बघा, भर रस्त्यामध्ये गाडी अडवून फोटो काढतायत. आणि पुन्हा एकदा दर्शन करून आम्ही सर्वजण आलेलो आहे आणि खूप छान दर्शन झालं. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की मी आज 29 तारखेला जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला होता, मी पडलो होतो, त्याच्यानंतर आज मी पुन्हा एकदा स्विमिंग केली. कारण आतमध्ये ना खूप मोठं असं कुंड आहे देवाच्या पाण्याचं, तर ते त्या पाण्यामध्ये मी मस्तपैकी स्विमिंग केली आज बऱ्याच दिवसानंतर, आणि खूप छान वाटलं, खूप फ्रेश वाटलं. आंघोळ पण झाली, स्विमिंग पण झाली. आणि चला आता परत आम्ही निघालो आहे पुढच्या यात्रेला सुरुवात करूया. आणि पुढची यात्रा ही आता आपली डायरेक्ट जाणार आहे तिरुपती. तर तिरुपतीला जायच्या आधी आज आहे सोमवार, त्याच्यामुळे 12 वाजल्याच्या नंतर कुठेतरी आम्ही थांबणार आहे जेवणासाठी. आणि बघूया रस्त्यामध्ये अजून काय काय होतं ते.